नमस्कार, श्री swami samarth. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. आज संध्याकाळी म्हणजे शुक्रवारी संध्याकाळी 8 वाजता 7 वाजून 56 मिनिटांनंतर अमावस्या लागणार आहे.
आणि ही अमावस्या शनिवारी सायंकाळी 4 वाजून 28 मिनिटांपर्यंत आहे. ही अमावस्या दर्श अमावस्या आहे. तर ह्या अमावस्याला केलेले उपाय आणि पितरांसाठी आपण केलेली सेवा ही लवकर फलप्राप्ती देणारी आहे. अमावस्या महिन्यातून एकच वेळा येते, तर त्यामुळे या दिवशी केलेले उपाय हे आपल्याला त्वरित फलप्राप्ती देणारे असतात. जी काही कामे आपले अडलेली आहेत आणि ही कामे जी अडतात ती पितरांचा आपल्यावर दोष असेल, पितृदोष आपल्यावर असेल तर आपली बरीच कामे होत नाहीत. पितृदोष जर आपल्यावर असेल तर कोणती संकट आपल्यावर येतात, कसं ओळखावं की आपल्यावर पितृदोष आहे. पितृदोष असेल तर आपली कुठलीच कामे होत नाही. जी कामे आता होणार असं आपल्याला वाटतं की आता हे आपलं काम होणारच, कुठलीच अडचण आता ह्या कामासाठी येणार नाही, तर ऐन वेळेला ती कामे आपली अडतात, आपली कामे होत नाहीत. तर तेव्हा समजावं की आपल्यावर पितृदोष आहे. घरामध्ये भांडण कटकटी होणे विनाकारण, तर हे पण पितृदोष असल्याचे लक्षण आहेत. व्यापारामध्ये, नोकरीमध्ये आपल्याला वारंवार अडचण येत राहणे, कुठली ना कुठली तरी संकटे येत राहणे घरामध्ये, तर हे पितृदोषाचे लक्षण आहे. पितृदोष जर असेल तर आपली कुठलीच कामे होत नाही, प्रत्येक कामामध्ये आपल्याला अडथळे येत असतात. तर यामुळे पितृदोष हा आपली कुठलीच कामे होऊ देत नाही. तर पितृदोष कसा घालवावा, पितृदोष कसा कमी करावा? आपण पूजा वगैरे करतो तर त्यामुळे पण पाहिजे तसा आपल्याला फरक पडत नाही. तर प्रत्येक अमावस्येला आपण जर हा उपाय केला, पितरांची जर आपण सेवा केली तर आपल्याला फरक नक्कीच पडतो. तर काय उपाय आहे अमावस्येला आपल्याला जे करायचे आहे पितरांच्या सेवेसाठी? पितरांचा जर आशीर्वाद आपल्यावर असेल तर आपली कुठलीच कामे अडत नाही, प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत जातं. तर अमावस्येला हे उपाय करणे खूप गरजेचे आहे. पितृपक्षामध्ये आपण पितरांची सेवा करतोच, पण प्रत्येक महिन्यातील अमावस्येला देखील आपण पितरांची सेवा केली पाहिजे. प्रत्येक अमावस्येला तुम्ही दुपारी 12 वाजता दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे आणि एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये कागद किंवा केळीचे पान घ्या. कागदपेक्षा केळीचे पान घेतलेले खूप चांगले. केळीचे पान त्यामध्ये ठेवा. त्यावर एक पोळी ठेवायची आहे. एक वाटी अळणी भात त्यावर टाकावा आणि त्यावर थोडेसे तूप सोडायचे आहे. त्यावर थोडे काळे तीळ टाकायचे आहे आणि एक मंत्र म्हणायचा आहे. त्या मंत्राचा एक माळ आपल्याला जप करायचा आहे. हा तो मंत्र आहे. हा मंत्र आपल्याला एक माळ करायचा आहे. एक माळ हा मंत्र झाल्यानंतर एक वेळा नाही, 108 वेळा, म्हणजे पूर्ण एक माळ, 108 मण्यांची एक माळ आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे, जप करायचा आहे ह्या मंत्राचा दक्षिण दिशेकडेच तोंड करून बसून. आणि त्यानंतर आपण जे नैवेद्य पितरांसाठी तयार केलेलं आहे ते आपली माळ जप झाल्यानंतर मेरुमणी जो असतो त्या मेरुमणीचा स्पर्श त्या नैवेद्याला, त्या भाताला करायचा आहे आणि ते पान अन्नासह उचलून वर दक्षिण दिशेला उंचावर ठेवून द्यायचं आहे. तुम्ही घरावर किंवा घराच्या गच्चीवर देखील हे नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. तर दक्षिण दिशेला तोंड करून हे नैवेद्य ठेवायचं आहे आणि नैवेद्य ठेवताना दक्षिण दिशेकडे तोंड करून उभा राहायचं आहे आणि पितरांना नमस्कार करायचा आहे. असे 12 अमावस्या तुम्हाला करायचं आहे. 12 अमावस्या जर तुम्ही हा उपाय केला तर अघोरातील अघोर पितरांना सद्गती मिळते, त्यांच्या मनाला शांती मिळते आणि त्यांची कृपा आपल्यावर होते, त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. तर अशा प्रकारे प्रत्येक अमावस्येला तुम्ही हे उपाय करायचा आहे. तर ह्या दर्श अमावस्येपासून तुम्ही हा उपाय करू शकता. तुमची कुठल्याही प्रकारची अडचणी आणि कुठल्याही प्रकारची संकटे तुमच्या आयुष्यामध्ये राहणार नाही जर तुम्ही पितरांची सेवा केली तर. आपण काय करतो, फक्त देवांची सेवा करतो आणि आपल्या पितरांना विसरतो. तर पितरांची सेवा ही महिन्यातून एकदा का होईना अमावस्याला, प्रत्येक अमावस्याला आपल्या घरामध्ये झाली पाहिजे. आपल्या हातून त्यांची सेवा झाली पाहिजे, त्यांच्या नावाने आपल्याकडून काहीतरी दानधर्म झालं पाहिजे. मग आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये, घरामध्ये ज्या काही तक्रारी आहेत, ज्या काही अडचणी आहेत, जी काही संकट आहेत, तर त्यांना आळा बसतो आणि आपल्यावर पितरांचा आशीर्वाद राहतो आणि त्याचबरोबर देवतांचाही आपल्यावर आशीर्वाद राहतो. तर उद्या शनिवारी 12 वाजता तुम्हाला दुपारी ही सेवा करायची आहे. तर प्रत्येक अमावस्याला न विसरता ही सेवा करा, मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती बदल घडतो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री swami samarth.